सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याची भाजी. चला तर मग सुरू करूया. हे तुरीचे दाणे आहे. हे शेंगा मी रात्री सोलून घेतलेले आहे. आता हे दाणे मी निवडून पण घेतलेले आहे. आता मी याला छान तव्यावर भाजून घेते. हे बघा, मी चुलीवर तवा ठेवलेला आहे. माझा तवा छान असा तपलेला आहे, कारण की मी याच्या अगोदर तव्यावर भाकरी करून घेतलेले आहे. त्याच्यावरच मी हे दाणे टाकून घेते. आणि हे दाणे छान असे भाजून घेते. या दाण्यावर तेल वगैरे काही टाकायची गरज नाही, दाणे असेच आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, आपले दाणे छान असे भाजून राहिलेले आहे. दाणे व्यवस्थित भाजून घेतले की आपल्या भाजीला खूप अशी चांगली चव येते. आणखी पण मी याला थोडे भाजून घेते. हे बघा, आपले दाणे किती छान असे भाजून झालेले आहे. या दाण्याला असे चटके लागेपर्यंत आपण भाजून घ्यायचे. आता मी हे दाणे एका ताटामध्ये काढून घेते. याच तव्यावर मी याच तव्यावर मी दहा बारा मिरच्या घालते. या भाजी थोडी तिखटच असते. तिखट असल्यास या भाजीला खूप छान अशी चव येते. ह्या मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत ह्या तिखट मिरच्या आहे. त्याच्यावर थोडं तेल घालते आणि हे मिरच्या छान अशा भाजून घेते. ह्या मिरच्या पण आपल्या छान अशा भाजून झालेल्या आहेत, त्या पण मी ताटामध्ये काढून घेते. आता मी हा पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यावर ह्या सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि ज्या भाजून घेतलेली आहे हिरवी मिरची ते घालून घेते. आपण हे तुरीच्या दाण्याची भाजी पाट्यावर वाटून करणार आहे. पाट्यावर वाटून केल्यास या दाण्याच्या भाजीला खूप अशी छान चव येते. हे लसूण आणि मिरची अशा बारीक वाटून घ्या.
बघा, हे इतपत बारीक वाटून झालं की याच्यामध्येच आपण हे भाजून घेतलेले दाणे घालायचे. एवढे जर पाट्यावर बसत नसतील तर अर्धे अर्धे घालायचे, नाही तर हे आजूबाजून पडतात. आणि थोडंसं पाणी टाकून हे छान असं वाटून घ्या. आता पाटा वरंटा हा कोणाच्याच घरात जास्त प्रमाणात दिसत नाही. आता मॉडर्न युग आहे आणि सर्व प्रकारे इलेक्ट्रिक वस्तू निघलेल्या आहेत. पटकन भाजी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं की लवकर होते, पण असं पारंपरिक पद्धतीने केल्यास खायला खूप छान अशी चव येते. असे हे दाणे याच्यावर वाटून घ्यायचे. हे बघा, हे प्रक अशा प्रकारे आपले हे दाणे वाटून झाले. याले असं जमा करून घ्यायचं आणि हे या प्लेटमध्ये मी काढून घेते आणि हे राहिलेले दाणे याच्यावर घालून परत वाटून घेते. थोडंसं पाणी घालते आणि वाटून घेते. आहे आणि मला पण नसते की पाट्या वरंट्यावर असं वाटून भाजी बनव, पण अशी भाजी वाटून केल्यास खूप लागते आणि आपल्याला या पाट्यावर वाटल्यामुळे या दगडाची काही कण याच्यात जातात आणि आपल्या शरीराला ते खूप छान असतात. अशा प्रकारे हे मी वाटून घेतलेलं आहे. याला आता मी परत असं मागे घेते. सगळं असं एकत्र जमा करून थोडं पाणी घालते आणि बारीक वाटून घेते. हे दाणे एकदम असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे वाटून घ्यायचे.
वाटले. हा वंटा आता असा उभा करते आणि सगळे दाणे असे वाटलेले काढून घेते. हे पण मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता थोडं पाणी घेऊन हे असं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पाणी पण आपण वाटलेल्या दाण्यामध्ये काढून घ्यायचं, असं ओढून काढून घ्यायचं. अशा प्रकारे हे दाणे माझे वाटून झालेले आहे. हा पाटा राहिलेला मी नंतर स्वच्छ करेन. चला तर आपण आता या भाजीला फोडणी देऊन घेऊ. चुलीवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये चार पळ्या तेल घालते. आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच मोहरी घालते, एक चम्मच जिरं घालते आणि आपण वाटून घेतलेले हे दाणे याच्यामध्ये घालायचे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. हे तेलामध्ये हे दाणे छान असे भाजून घ्यायचे. तेलामध्ये हे वाटलेले दाणे छान असे मिक्स झालेले आहे. याच्यामध्येच मी एक चमचाभर गरम मसाला घालते, एक चमचाभर धने पावडर घालते आणि अर्धा चम्मच हळद घालते. हे परत सर्व मिक्स करून घेते. हे अशा प्रकारे भाजी बनवल्यास खूप अशी छान चव येते. आता आपल्याला याच्यामध्ये लागेल एवढं पाणी घालायचं. आता मी याच्यामध्ये पाणी घालते. ही भाजी थोडी अशी पातळच पाहिजे. पाणी घालून हे सर्व असं छान मिक्स करून घ्यायचं.
हे वाटलेले दाणे सर्व असे या हिच्यात मिक्स झालेले पाहिजे. ही भाजी थोडी अशी पातळ छान लागते. मी आता परत याच्यामध्ये पाणी घालते. मी एवढ्या दाण्याला एक गडवाभर पाणी घातले आणि हे राहिलेले ताटात पाणी होते ते पण मी घालून घेते. हे बघा, ही भाजी इतपत पातळ पाहिजे, जास्त घट असल्यास खायला चांगली लागत नाही. आता हिला आपण छान अशी शिजवून घेऊ. हे बघा, आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालतो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. मी भाजीला छानपैकी अशी शिजवून घेते. हे पूर्ण भाजी माझी मी पारंपरिक बनवलेली आहे. पाट्यावरच वाटलेले दाण्याची भाजी चुलीवर बनवून आता ही भाजी छानपैकी असं मस्त शिजवून घेते. आणि या भाजीले उकळी बघा किती छान आलेली आहे आणि हिचा सुगंध खूपच छान सुटलेला आहे. अशा प्रकारे ही आपली चुलीवरची दाण्याची भाजी तयार झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ही भाजी भाकर सोबत खूपच छान लागते आणि शिजली की ही थोडी भाजी घट्ट होते. हे बघा, आपली भाजी किती छान दिसायला पण झाली आणि खायला तर खूपच छान लागते. वर बनवून खाण्यासाठी तयार.